आलो तुझ्या द्वारी, कृपा करी मजवरी.
आलो तुझ्या द्वारी, कृपा करी मजवरी. माऊली कृपा माऊली, आमुची चक्रधर माऊली, आमुची चक्रधर माऊली. माऊली कृपा माऊली, आमुची चक्रधर माऊली, आमुची चक्रधर माऊली.
दंडोत प्रणाम. स्थान दर्शन या सदरामध्ये आज आपण श्री क्षेत्र सावखेड गंगापूर, जिल्हा संभाजीनगर येथील स्थान पोथी अनुक्रमांक 66 मधील स्थान वंदन करत आहोत. या स्थानाला जाण्याचा मार्ग: सावखेड गंगा हे गाव श्रीरामपूर वैजापूर मार्गावर नाऊरहून 3 किलोमीटर अंतरावर आहे. वैजापूरहून 18 किलोमीटर अंतरावर आहे. स्थानांची माहिती. 1. वस्तीस्थान. हे स्थान सावखेड गावच्या वायव्य विभागी मराठी शाळेच्या नैऋत्येस जवळच चौथऱ्यावर पूर्वाभिमुख देवळात आहे. सर्वज्ञांचे वेळी येथे सिद्धनाथाचे देऊळ होते. त्या देवळाच्या चौकातील हे स्थान होय. या स्थानाची लीळा आपण येथील संत महंताकडून श्रवण करणार आहोत, जी लीळा पूर्वार्ध 285 अशी आहे. सावखेड गंगा येथील मंदिर आपण सध्या येथील स्थानवंदन करण्यासाठी आलेलो आहोत.
विशेष वगैरे अतिशय सुंदर आणि काचेमध्ये ठेवल्यामुळं फार भारी वाटतंय. कुठले कुठले विशेष आहे ते?
हे दोन ओटे आपले घाट शिन्नस्थळीचे आहेत.
हां हां
त्याच्यानंतर हा राहेरचा विशेष आहे.
हां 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 हां.
नंतर तो गोवर्धनचा, हे आपला गुढ्याचा विशेष आहे. दोन्ही अवताराचा संबंध श्री प्रभू बाबा आणि चक्रधर स्वामींचा. हे आपली मेन खडकी जे आता सध्याला आपल्याला खडकोली परिसरात आगरवडगाव जे उल्लेख आहे तिथलं हे मेन खडक म्हणून आहे, तिथलं ते विशेष.
हो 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 हो.
त्याच्यानंतर ह्या दोन जे मूर्ती दिसतात तर ही आसन शिन्नस्थळीची आणि पलीकडची आहे ती घाट शिन्नस्थळी. आणि ही दोन्ही बाजू आणि मधला मुकुट सिद्धार्थ महाराजांचा संबंधित माहूर येथील.
अतिशय सुसज्ज सुंदर केलं इथं पण सर्व. प्रणाम, मी Prabhakar Pawar तथा pawar guruji mahanubhav panth स्थान दर्शन या सदरामध्ये आज श्री क्षेत्र सावखेड गंगा, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर येथील स्थानावरती आलेलो आहे. सर्व सद्भक्तांनो, याही स्थानावर जवळपास 3 वर्षापूर्वी येऊन गेलो होतो. या ठिकाणी कैवल्यवासी कृष्णराज बाबा लोणारकर या ठिकाणी होते आणि त्यावेळेस सर्व माहिती दिलेली होती. आता मी पुन्हा या स्थानावरती आलो, कारण तो मागच्या व्हिडिओमध्ये, मागच्या चॅनलमध्ये हे व्हिडिओ होते आपल्या स्थानाचे. या ठिकाणी परमपूज्य महंत श्री कृष्णराज बाबा लोणारकर या ठिकाणी आहेत आणि बाबा सरल्यानंतर जी या मंदिराची जी आहे ते उभारणीचं त्यांनी सूत्र हाती घेतलं. अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी स्थानाची जी निर्मिती आहे, इथलं जे काही देखरेख अतिशय चांगल्या पद्धतीने ते करतात. आणि आदरणीय बाबाकडूनच श्री क्षेत्र सावखेड गंगा येथील लीळा श्रवण करूया. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
दंडवत प्रणाम सर्वांना. आज आपण श्री क्षेत्र सावखेड गंगा येथं आलेलो आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आपल्या पूर्वर्ध काळात पुरणगाववरून येथे आले. आल्यानंतर स्वामींचं जे आपण मंदिरात प्रवेश करतो ते प्रवेश करताना जे छोटं एक स्थान आहे तिथं स्वामींचं आल्यानंतर आसन झालं. तिथल्या आसनानंतर स्वामी सायंकाळी ह्या मोठ्या आसनानंतर इथे आले. तिथं स्वामींचा संध्याकाळचा सायंकाळचा पूजा अवसर झाला. सोबत बाईसा डखले, चांगदेव भट वगैरे असे भक्त परिवार वगैरे होता. कारण पाठीमागेच नाऊर आणि नायगाव, नायगावला डखल्यांची भेट म्हणून उल्लेख आलेला आहे. तर काही पाठ्यानुसार माहितीनुसार की त्यांच्यासोबत बाईसासोबत डखलेही आहे असा उल्लेख, दायंबा भेट म्हणून.
डाळिंब.
मग आल्यानंतर स्वामींचं ह्या स्थानावर सायंकाळचा पूजा अवसर, धुपारती, मंगळारती, व्याळी, मग रात्रीचे पहुड, सकाळी उठल्यानंतर उपहुड, धुपारती, मंगळारती करून मग स्वामी इथून वांजरगावला गेले. असं एकंदरीत हे एक रात्र मुक्कामाचं स्थान. एक रात्र मुक्काम म्हणजे हे वस्तीस्थान. पुणतांबा आणि डोमेग्रामपर्यंत हे जे आहे सर्व वस्तीस्थान आहे, एक रात्र मुक्काम.
श्रीरामपूर.
आता इथं अनुपलब्ध स्थान.
आता इथे येण्याचा मार्ग म्हणजे वैजापूर आणि श्रीरामपूरच्या रोडवरती हे स्थान आहे.
बर.
आपल्याला वैजापूरवरूनही बस उपलब्ध आहे आणि श्रीरामपूरवरून बी उपलब्ध आहे.
वैजापूर किती येतं इथून
इथून वैजापूर 18 किलोमीटर,
आणि श्रीरामपूर?
श्रीरामपूर 22 किलोमीटर.
22 किलोमीटर. बरं. इथं आणखी अनुपलब्ध स्थानं दाखवलेत काही.
आता परिसरात आपले जर म्हटलं तर धोत्र्याला एक स्थान होतं आपलं वस्तीस्थान, परंतु काळाच्या पडद्याआड ते अनुपलब्ध झाले. आणि बादाठाणपाशी एक भामाठाण म्हणून जे होतं, तसंच परिसरातलं इथलं सरला बेटचं एक पंचरात्री स्वामींचं मुक्काम होतं 5 दिवसाचा, तेही आपल्या परिसरातलं सरलाचं माईम भटांचं गाव, तेही आपलं सध्याला काळाच्या ओघाच्या आड गर्दाळलेलं आहे.
हां हां
हे 3 स्थानं परिसरातले सध्याला उपलब्ध नाही आपल्याला.
परिवार किती काय?
हां. इथल्या आश्रमाची कशी परिस्थिती आहे काय सध्या?
सुरुवात.
सुरुवातीला साधारण बाबांचं 88 साली बाबा इथं आले.
हां.
आल्यानंतर त्यांच्या देहाच्या बहीण आणि बाबा असे दोघंच जणं बराचसा काळ त्यांनी इथं काढला. त्याच्यानंतर मी माझ्या अगोदर एक आमच्या गुरुबहिणी द्रुपदाबाई त्या आल्या 98 साली. त्याच्यानंतर 2000 साली मी आलो. मग असं 4-5 जण आम्ही परिवार आहे.
बर.
आता साधारण 10 महिन्यापूर्वी बाबांचं देहावसान झालं. त्याच्यानंतर सर्व मार्ग व्यवस्था वगैरे सांभाळण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. आता आम्ही 4-5 जण आहोत इथं. चल, दंडवत प्रणाम.
धन्यवाद.
9309791919, 9309791919, 9309791919.
हां, दंडवत प्रणाम बाबा, आपण कुठल्या स्थानावर आहोत आता सध्या?
आता आपण श्री क्षेत्र सावखेड गंगा, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर ह्या स्थानावर आले. ही इथलं सावखेड गंगा येथील वस्तीस्थान. इथं आल्यानंतर स्वामींच्या रात्रीचं दुपाराती मंगळ आरती, परावर शास्त्राचं स्वामींनी भक्त परिवारांना निरूपण केलं. असं एक रात्र इथं मुक्काम करून स्वामी इथून वांजरगावी येथे गेले.
धन्यवाद.